आमच्या बरोबरीने उभे राहिला तरी लढाई आम्ही जिंकल्याशिवाय राहणार. त्याचं कारण असं, काल परवा या राज्याचे मुख्यमंत्री विधानसभेसारख्या न्याय मंदिरात म्हणाले की परभणीला आमच्या सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू श्वसनाने झाला. अरे, जेव्हा त्याचा वैद्यकीय अहवाल आला, त्याला आम्ही तुमच्या पुढे एक पाऊल पुढे चालणार आहोत. ही लढाई आता बाळासाहेब आंबेडकरांनी हातात घेतलेली आहे. या शासनाला माहित आहे की जी लढाई बाळासाहेब आंबेडकर हातात घेतात ती जिंकल्याशिवाय राहत नाही. 76 लाख मतांची लढाई बाळासाहेबांनी हातात घेतली. आज अनेक लोक पत्रकार परिषदा घेऊन आज आम्ही युती आहोत ते सांगताय. अरे, बाळासाहेब आंबेडकर कित्येक वर्षापासून या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध. आपली मागणी काय आहे? आमच्या सर्व झोपडपट्ट्या जर स्लम या महानगरपालिकेने जाहीर केलेल्या असतील, याचाच अर्थ ती झोपडपट्टी अधिकृत आहे. जर या महापालिकेने आम्हाला रस्ते दिले असतील, आम्हाला नळ दिले असतील, आम्हाला आरोग्यासाठी गटारी दिल्या असतील आणि आमचे जर ते सर्व्हिस चार्जेस आकारत असतील, तर आम्ही अधिकृत आहोत हे आमचं म्हणणं आहे. तुम्ही कोणत्या नियमाने आम्हाला बेकायदेशीर ठरवता? आता सन्माननीय उच्च न्यायालयानं तुम्हाला उठवण्याचा आदेश दिलेला नाही. लगेच काय उठवण्याचा आदेश नाही येतो. नाशिक महानगरपालिकेला सन्माननीय उच्च न्यायालयाने आदेशित केलेला आहे की आपण या दोन्हीमधला दुवा होऊन ही सर्व चौकशी करून याच्याची वैधता आणि अवैधता ही तपासून हा अहवाल आपण उच्च न्यायालयामध्ये दाखल. आमचं म्हणणं आहे, आज ते म्हणणं मांडण्यासाठी आम्ही चाललोय. आज आमचे जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही या नाशिक महापालिकेवर धडक देणार. अरे, आम्हाला काही निवडणुकीचं राजकारण करायचं नाही. काही लोकांना निवडणुका जवळ आले की मोर्चे काढायला सुचतं. नाही, हा आमचा ज्वलंत प्रश्न आहे. आज आमचे भाऊ बहिणी आज बेघर होतील हे सर्व समजून आम्ही आज या महापालिकेत आमचं म्हणणं असं आहे की जर या स्लम असतील, जर आपण सर्व नागरिक सुविधा दिल्या असतील, तर आम्ही बेकायदेशीर कसे हे आपण आज आम्हालाही सांगा आणि माननीय उच्च न्यायालयामध्ये सांगा. आयुक्त मॅडमांना आमची एकच विनंती, आम्हाला तुमच्याकडून काही नको, फक्त उच्च न्यायालयाने जो काही अहवाल आपल्याकडे मागितलेला आहे तो अहवाल कोणाच्याही दबावाला बळी न पडता, कोणत्याही राजकीय प्रेशर खाली न जाता आमच्या या दीन दुबळ्या वंचित भगिनींसाठी व वंचित भावांच्या बाजूने हा अहवाल आपण उच्च न्यायालयात पाठवा. हे आपलं गाऱ्हाणं मांडण्यासाठी आपण आज या महापालिकेवर आलेलो आहोत. आपण आलात, जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा असाच चालू राहणार आहे. वंचित बहुजन आघाडी आपल्या पाठीशी नव्हे, आपले एक पाऊल पुढे राहणार आहे याचा शब्द मी देतो व माझ्या शब्दांना विराम देतो. जय भीम. अरे भीमराव जाधव या, भीमराव या.
घाला तर चिकन मारा काय म्हणतो?